Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मला पाठीमागच्या एका व्लॉगवरती एका ताईंची कमेंट्स आलेली, तर त्यांना मी ताई म्हणू एवढं तरी मला त्यांची लायकी, आता लायकी म्हणणं पण ही वाटेल, चुकीचं वाटेल, कारण परत मी म्हणतील की लायकी काढते आमची, तर त्यांची तेवढी पात्रता नाही आहे की मी त्यांना ताई म्हणावं. तर तरी पण म्हणते, कारण ते माझ्या संस्कारात येतं. तर मी बघा पाठीमागे एक व्लॉग टाकलेला की माझ्या सासूबाईंनी मिनी मंगळसूत्र केलं आणि जोडवी केली मला. तर एक दोन कमेंट्स आहेत त्याच्यावरती, 500 रुपयाची तर जोडवी केली, ती काय एवढं कौतुकाने सांगते. अजून अजून एक कमेंट्स आहे, मंगळसूत्र साखळीतलं तरी करायचं. तर मला त्या ताईंनाच नाही म्हणा, माझ्या सबस्क्रायबर लोकांनासुद्धा आणि जे आता नवीन कोण असतील त्यांच्यासाठी सुद्धा, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीनुसार किंवा ऐपतीनुसार वस्तू घेत असतं. आणि मी खुश होती की माझ्या सासूबाईंनी मला गळ्यातलं केलं किंवा जोडवी केली, मग ती 500ची असो किंवा 1000ची असो, आणि ते मला तो आनंद मला तुमच्याशी शेअर करायचा होता. आणि भरपूर लोक पैशात मोजतात, तर तसं काही नाही आहे. मी हॅप्पी होती की मला माझ्या सासूबाईंनी ते सगळ्या गोष्टी केल्या. तर त्या ताईंना मला वाटतं त्यांनासुद्धा त्यांच्या सासूबाईंनी कुठली गोष्ट घेतली तर त्याची काही किंमत राहत नसेल, हे त्यांच्या त्या कमेंट्सवरूनच समजलं की ती बाई बोलते की काय तू कौतुकाने सांगते 500 रुपयाची जोडवी घेतलेली, त्यावरूनच समजते की तिची काय पात्रता असेल आणि ती किती तिच्या सासू सासऱ्यांनी काय घेतल्या आणि कौतुक करत असेल त्या गोष्टीचं. तर इकडं बघा, मी तेल लावत होतं केसांना, कारण 2-3 दिवस झालं मी तेल लावलेलं नव्हतं केसांना, आणि पाठीमागे पण मी न केस लावता शॅम्पू केलेला होता, त्यामुळे आता म्हटलं केसांना तेल लावून केस धुवावेत. तर मी नेहमीच कोरफड आणि व्हिटॅमिन ईची टॅबलेट मी मध्यंतरी लावत होते, त्याने खूप छान फरक पडलेला मला, माझे केस पूर्णपणे गळायचे थांबलेल, जे की मी आत्ता मध्यंतरी परत मी बंद केलेल, जे आत्ता मी चालू करते, कारण 2-3 वेळा मी आहे ना बोरचं पाणी वापरलं, ती माझे केस गळायला लागलेत सध्या तरी, म्हणजे कमी झालेत पण थोडीफार गळतच आहेत. मी ते पाणी बंद केलेलं वापरायचं, पण 2-3 वेळा गडबडीत मी धुतलेलं बोरच्या पाण्याने, त्यामुळे. पण मी कोरफड नेहमीच माझ्या केसांना लावते आणि अगोदरच माझ्या केसांना खूप जास्त वाढ आहे आणि केस माझे खूप दाट पण आहेत पहिल्यापासूनच. तर मी कधीच कोरफड मिक्सरमध्येही करत नाही बरं का, मी असाच चाकूने किंवा हातानेच असा गर काढून घेते, कारण मिक्सरला मला नाही आवडत फिरवायला. त्यामुळे तुम्हाला फिरवायचं असेल तर मिक्सरचं भांडं व्यवस्थित क्लीन करूनही करा. आणि त्यामध्ये व्हिटॅमिन ईची टॅबलेट टाकले मी. व्हिटॅमिन ईची टॅबलेट न टाकतासुद्धा तुम्ही खाण्याद्वारे म्हणजेच बदाम वगैरे जरी भिजवून 2-3 2-3 जरी खाल्ले ना तरीसुद्धा तुमच्या केसांवरती खूप छान फरक पडतो. जास्त बदाम खायची काही गरज नाही, 3 जरी बदाम खाल्ले ना तरी पुरेसे आहेत. बदामामध्ये खूप जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ई असते, त्यामुळे तुम्ही नक्की बदाम खात जा जर केस गळत असतील तर, कारण आपल्या केसांसाठी व्हिटॅमिन ई खूप जास्त फायद्याचे असते त्यामुळे. आणि मी काय करायचे माहिती आहे का, मी संध्याकाळीच आहे ना केसांना तेल लावायचे, पण त्या तेलासोबत मी कोरफडीचा गर लावायचे. त्यामुळे काय व्हायचं, माझी केस मी बांधली की थंड थंड व्हायची आणि त्यामुळे माझ्या केसात कोंडा खूप झाला. नाही तर माझ्या अगोदर केसात कसलाच कोंडा नव्हता, खरंच खोटं वाटेल, थोडासुद्धा कोंडा नव्हता. मी लहानपणापासून आहे ना, जसे 7वी 8वीत गेली तसं मी संध्याकाळचंच तेल लावते, पण कोरफड तेव्हा घरी नव्हती त्यामुळे कधीतरी भेटायची कोरफड, पण असं फक्त तेल लावायचे. तुम्ही संध्याकाळचं जर तेल लावत असाल ना तर लावलं तरी काही हरकत नाही, पण कोरफड वगैरे जर लावत असाल तर तुम्ही आहे ना एक दीड तास अगोदर जरी केस धुवायच्या आधी जरी लावलं ना कोरफड आणि तेल तरीसुद्धा पुरेसे आहे. आपल्या केसांना पाहिजे तेवढं प्रोटीन भेटतं तेलातून, त्यामुळे तुम्ही 1-1.5 तास जरी अगोदर केसांना तेल लावून ठेवलं तरीसुद्धा हे आहे, पुरेसं आहे. त्यामुळे आता मी सुद्धा माझ्या ह्याच्यात बदल केला आहे रुटीनमध्ये. मी आता संध्याकाळचं तेल लावायचं सध्या तरी बंद केलं आहे, कारण मी कोरफड पहिल्यापासून लावते आणि कोरफडीमुळे माझ्या केसात खूप थंडावा येतो आणि मग कोंडा होतोय केसांमध्ये. त्यामुळे मी आता सकाळचंच आंघोळीच्या 1-1.5 तास अगोदर फक्त केसांना तेल लावून ठेवते आणि लगेच केस वॉश करते. तर तुम्हाला पण जर कोंड्याचा प्रॉब्लेम असेल तर जास्त वेळ केसात तेल किंवा केस थंड होतील असं थंडावा पैदा करू नका केसांमध्ये. आपले लगेचच्या लगेच धुवून टाकत जा आणि लगेच कोरडी करत जा. जास्त वेळ ओलावा राहिल्यामुळे सुद्धा केसामध्ये कोंडा होतो. आणि त्यानंतरनी बघा इकडे मी कपडे वगैरे धुतले, कारण मला कामावरती जायचं होतं, त्यामुळे मग भरभर भरभर इकडं कपडे वगैरे वॉश केले, सुकायला टाकले. आणि भरपूर असा ढीग साठलाय बरं का घरामध्ये कपड्यांचा, जो की मी आता निम्मा भिजायला घातला, कारण मला आता कामावर जायचं होतं, मग सगळंच होत नाही मला पटपट पटपट, त्यामुळं मग राहिलेले कपडे आल्यानंतर मी धुणार होते, त्यासाठीच मी भिजायला घातले. आणि अजूनसुद्धा हे भिजायला घालूनसुद्धा कपडे शिल्लक आहेत थोडीशी, ते आता मी नंतरनी धुणार आहे. पण हे कपडे मी भिजायला घातले, पॅन्टी वगैरे, म्हटलं संध्याकाळच्या निवांत वॉश कराव्यात, कामावर पण जायला मग लेट लेट होत जातं. आणि आमच्या सासूबाईंनीच पाटा म्हणजे इथलाच आहे पण तो काढला त्यांनी. तर चला आता वृषाली भेटलेला व्लॉग मी कंटिन्यू करते.
हाय कर की, हाय कर की.
झोप आली.
आणि सोबत यायचं इकडं.
हम्म, झाला.
कसं आहे का मी नाही म्हणजे मला माहित नाही. बघा जेवण कसं वाटतंय,
घे की कर ना सुरुवात.
कसं वाटतंय सांगा.
बेसिंग कुठे आहे ग? तर फ्रेंड्स सध्या मी वृषाली कदम थोपटे थोपटे
आता काय का तुम्ही?
तर फ्रेंड्स, सध्या आम्ही वृषाली कदम म्हणजेच आपल्या फलटणची फेमस व्लॉगरच्या इथे आलेलो आहे. हॉटेलला भेट दिली आता सध्या आम्ही. जाता जाता वाटायला लागलं, त्यामुळं मग आलोय.
तर तुम्ही आणि यांना टेस्ट विचारा, जेवण करून झालं हे सांगते.
थांब एक मिनिट. येस. आणि फुल व्लॉग, सॉरी, इन्स्टाला पण मी त्यांचा व्लॉग अपलोड करते, तर नक्की बघा. तिथे पण सगळ्या डिटेल्स तुम्हाला मी इन्स्टावरती देईन.
ह्याच्यामुळेच माझे राहतात. आडवी ब्लॉग मगाशी घेतलाय ना? हा? बोलताना.
कशामुळे राहते सांग तुझ्याकडे व्लॉग.
अगं, मला लक्षात राहत नाही आडवा ब्लॉग.
आज तुम्हाला समजेल माझ्या व्लॉगमध्ये हिचं कारण की ही का व्लॉग बनवत नाही ते.
लक्षात राहत नाही तर उभे ब्लॉग घेते मी, आडवे घेतच नाही, त्यामुळे काय गं बोलायचं.
तर फ्रेंड्स, आत्ता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे वृषालीच्या हॉटेलवरती आणि आता आम्ही निघणार आहे पुढं जाण्यासाठी.
तर आपला फोन आलेला बरं का अक्षा सगळ्यांना तर गप्पा गोष्टी झाल्या, जेवण वगैरे झालंय तिचं.
तर इकडं ती आहे, शूट चाललंय तिचं पण.
तर माझी पण ब्लॉगिंग चालली आहे, दोन ब्लॉगर चालल्यानंतर ना असंच होतं.
हा, बरोबर आहे.
कंटेंट.